हे प्रभु आनंद दाता, हे प्रभु आनंद दाता, ज्ञान हमको दीजिए, ज्ञान हमको दीजिए।
जैतापूर या मंडळाने गणेशोत्सवानिमित्त गीताई श्लोक पठण स्पर्धा आयोजित केली होती आणि आपल्या शाळेतील आदित्य विनोद जोग याने त्या गट क्रमांक 2 मधून पहिला क्रमांक मिळवला. तो आता तिथे सादर केलेला तो गीताईचा अध्याय किंवा श्लोक तिथे म्हणून दाखवणार.
ॐ श्री परमात्मने नमः. अथ पञ्चदशोऽध्यायः. श्री ऊर्ध्वमूलमधःशाखं यस्य प्राहुरालयं छन्दांसि यस्य पर्णानि यस्य वेदविद अधश्च श्रुत्वा प्रस्फुटा वर्षशाखा पुनः प्रवाला विषयप्रवालाः निर्माणमोहा विसङ्गदोषा अध्यात्मनित्या विनिवृत्तकामाः द्वन्द्वैर्विमुक्ता सुखदुःखसंज्ञैर्गच्छन्त्यमूढा तदवङ्गयन्तद तदद्भासयते सूर्यो श्रीकृष्णार्जुनसंवादे. अथ पञ्चदशोऽध्यायः. श्री अर्जुन कृष्णार्जुन संवादे.
प्रथम क्रमांक आलेला आहे. पुढच्या वर्षी त्याच्यासोबत आणखीन सगळ्या तुम्ही मुलांनी सुद्धा भाग घ्यायचा आहे. तो जे काय पठण केलं ना तसं तुम्ही करायचंय. प्रत्येकाला येतंय पण जायला नकोय. तर आता त्याचा प्रथम क्रमांक आला म्हणून त्याला हे प्रमाणपत्र मिळालेलं आहे. आपण पुन्हा एकदा शाळेतर्फे त्याला देऊया. हे मेडल.